जी खंत होती ती खंत दूर करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पावले टाकली. निवडणुका आज आहेत, पण नगरपंचायत होऊन काही दिवस झाले. यापूर्वी ज्या वेळेला ग्रामपंचायत होती, ग्रामपंचायतला निधी अतिशय अल्पसा असतो. खरं तर राज्याचं धोरण हे आहे की प्रत्येक तालुक्यामध्ये तालुक्याचं ठिकाण असेल तिथं पहिली नगर परिषद करायची, पण घोडेगावच्या ऐवजी आपण मंचर शहराची नगर परिषद करण्याच्या संदर्भात निर्णय घेतला आणि त्याचं एकमेव कारण हेच होतं की मंचर शहरामध्ये राहणाऱ्या लोकांना, नागरिकांना ज्या अडचणींना सामोरं जावं लागतंय त्या अडचणी दूर करण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करायचे. मंचरच्या ग्रामपंचायतमध्ये बऱ्याच वेळेला या भागाचे माजी